सर्वात आधी तर तुम्हाला आमच्या टीमकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा की तुमच्या रॅलीला आणि तुमच्या उमेदवारीला आम्ही आतापासूनच शुभेच्छा देतोय. आणि हे सांगा सर की चुरशीची लढत आहे, एकाच आपल्या उत्तर उत्तरमधनं मिलिंद माने आणि आपण आहात, तर काय सांगणार, कशी राहणार ही काट्याची टक्कर असणार?
मला तर ही चुरशीची लढत वाटत नाही, ही एकतर्फी लढत वाट निवडून येतो आहे हे मला माहिती आहे. कारण या मतदार क्षेत्रामध्ये मी सातत्यानं संपर्क ठेवला आहे, लोकांशी माझे माझं स्नेहाचे, मैत्रीचे, प्रेमाचे संबंध आहेत, नातेगोते आहेत आणि मी काम सुद्धा केलेलं आहे. केवळ विकासाचं काम नाही केलं तर विचाराचं सुद्धा काम या ठिकाणी केलं आहे. त्यामुळं मला खात्री आहे की ही निवडणूक एकतर्फी होणार आणि मी या ठिकाणी निवडून येणार.
काही कामं आपले रखडलेले आहेत, ते त्या विकास कार्य पूर्ण होतील का निवडून आले?
विकास कार्य हा निरंतर प्रवास असतो, तो प्रवास सातत्यानं चालत असतो. रखडणं किंवा काही असं नसतं. आता आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये कामं होत नाहीत, याचा अर्थ तो रखडत नसतो, तो सुरू असतो प्रवास. आणि जेव्हा निवडणुका होतात ते पूर्णत्वात येत असतात, त्यामुळं रखडण्याचा विषय नाही आहे. निवडून आलो त्यानंतरही होणार आहे, त्यामुळं विषय तो येत नाही.
वचननामा
विकासाचा कामं आणि आमचा जो संकल्प असतो तो आम्ही सातत्यानं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
वचननामा काय असणार आहे आपला?
आमचा वचननामा नसतो, आमची गॅरंटी असते. आणि आमच्या पक्षाने आणि महाविकास आघाडीने जी गॅरंटी दिलेली आहे ती गॅरंटी आम्ही देतो, परंतु तो जुमला नाही आहे. आपण बघितलं असेल की कर्नाटक, तेलंगणा, हिमाचल प्रदेश तिन्ही राज्यात जी जी गॅरंटी आम्ही दिलेली आहे ती पूर्णत्वास येत आहेत आणि लोक त्याचा फायदा उचलत आहेत.
येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर आपल्या तर जुमला नाही राहणार आहे, आपण निवडूनच येणार आहे, आपण पण हमी देत आहे आणि आमचा पण शुभेच्छा आपल्या पाठीशी कायम आहे. पण जो काही आता जो नवीन एजेंडा सुरू आहे कामाचा, बेरोजगारीचा आणि महागाईचा, या महागाईच्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही, पण आपण निवडून आल्यानंतर बेरोजगारीला रोजगार किती देणार आणि महागाईवर काय करणार?
एक लक्षात घ्या की महागाईचा विषय हा राज्य सरकारने हाताळायचा असतो. केंद्राने जोपर्यंत केंद्र सरकार राज्य सरकार त्यांना शिफारस करून जी जीएसटी लावतात पदार्थांवर ती जीएसटी कमी करणार नाही, महागाई कमी होणार नाही. आणि दुसरी असतं असं असतं की रिल त्यांना रिलॅक्सेशन द्यावे लागतात काही याच्यामध्ये, ते या सरकारने दिले नाही, त्यामुळं महागाई वाढली. आपण लक्षात घ्या की प्रत्येक बाबींचे दर वाढलेले आहे, बोलतात एक आणि दाखवतात दुसरं. दुसरी बाब, या ठिकाणी बेरोजगारी वाढण्याचं कारण असं की सरकारी नोकऱ्याच काढत नाही हे लोक.
सरकारी नोकऱ्या न काढल्यामुळं या ठिकाणी बेरोजगारीचा ग्राफ वाढलेला आहे. यांना रोजगार द्यायचा नाही, लोकांना लोकांना त्या वाळीत टाकायचं आहे, दुःखात टाकाय लोटायचं आहे. शिकले सवरलेले जे मुलं आहेत आमचे, जे ज्यांना त्यांच्या ऐपतीनुसार त्यांना नो-, नोकऱ्या मिळायला पाहिजेत, हे त्यांना द्यायच्या नाही आहेत आणि त्या, त्यांच्यावर दुःखाचं सावट यांना टाकायचं आहे. त्यामुळे त्यांचा हा प्रयत्न चाललेला आहे. याला आम्ही आणून पाडू. आमची सरकार आल्यानंतर आम्ही सरकार, सरकारी नोकऱ्या मोठ्या प्रमाणात काढू. त्या ठिकाणी आम्ही बेरोजगारांना स्थान
सत्ता.